नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाची नवीन एक अपडेट घेऊन आलो आहे. ते म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गवासी पंढरी शेठ फडके विहीघर पनवेल यांची दावण मुंबईमध्ये दाखल झालेली आहे. तर आपण खूप वाट पाहत होतो की कधी आपल्या आप्पांची बैलं मुंबईमध्ये आपल्याला बिंजोडला पळताना दिसतील आणि ते स्वप्न आता आपलं पूर्ण झालेलं आहे. आपल्या आप्पांनी खूप असं नाव केलं संपूर्ण महाराष्ट्रभर लोकांचं प्रेम आणि त्या प्रेमापोटीच आज आता मुंबईमध्ये त्यांच्या दोन्ही पुरांनी म्हणजे आपले गुरुनाथ शेठ फडके आणि मंगेश शेठ फडके यांनी त्यांची दावण मुंबईमध्ये उतरवलेली आहे. आणि आता त्यांची सर्व वासरं नवीन खरेदी तसेच आपला शंकर धादा, पक्षा धादा, हिऱ्या धादा हे वासरं आता मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि लवकरच आता आपल्याला चालू सीझनला मुंबईच्या बिंजोड क्षेत्रात पलताना दिसणार आहेत. सुंदर असं वासरं दादांनी आणलेली आहेत आणि नक्कीच आपण याची खूप आतुरतेने वाट बघत होतो आणि आपल्या सर्वांची इच्छा पूर्ण झाली आहे. चालू सीझनला चांगल्या अशा शुभेच्छा देऊन त्यांनी आपली दावण म्हणजेच आपल्या घरातली लक्ष्मी आपल्या इथं आणलेली आहे आणि आपल्या सर्व प्रेक्षकांची इच्छा ती आता पूर्ण केली आहे. खूप दिवस आपण वाट बघत होतो कधी एकदा आप्पांची बैलं मुंबईच्या बिंजोड क्षेत्रात आपल्याला पलताना दिसतील आणि ते आता आपल्याला दिसणार आहेत. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.